मराठी चित्रपटसृष्टीतले अष्टपैलू अभिनेते विजय कदम यांचं आज सकाळी कर्करोगानं निधन झालं. ते 67 वर्षांचे होते. विजय कदम यांनी नाट्यक्षेत्र, दूरचित्रवाणी आणि चित्रपटसृष्टीत आपल्या सहजसुंदर अभिनयानं स्वतःचा एक ठसा उमटवला होता. त्यांनी गंभीर तसंच विनोदी भूमिकाही तितक्याच ताकदीनं रसिकांसमोर सादर केल्या. टुरटूर, सही रे सही, विच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे अशा अनेक गाजलेल्या नाटकांमधून त्यांनी भूमिका केल्या. 1980 ते 1990च्या दशकात त्यांनी साकारलेल्या विनोदी भूमिका विशेष गाजल्या. त्यांच्या निधनाच्या वृत्तानं कलासृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पार्थिवावर मुंबईतल्या ओशिवरा स्मशानभूमीत आज दुपारी अंत्यसंस्कार होत आहेत. विजय कदम यांच्या निधनाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांनी शोक व्यक्त केला आहे. मनोरंजन विश्व समृद्ध करणाऱ्या विजय कदम यांच्या निधनानं मराठी नाट्यसृष्टीची मोठी हानी झाली असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे.